कसे आहेत सगळे? मस्त ना? Welcome to Curry Tales. आज आपण बनवणार गटारी स्पेशल मेन्यू. ह्यामध्ये आपण साडेतीन किलोचा चरबा मासा साफ करण्यापासून सुरुवात करूया. आमच्याकडे खूप साधी सोपी पद्धत वापरली जाते, पण खूप टेस्टी बनते. माझ्या आईच्या हातचं माशाचं कालवण आणि तळलेला मासा. टोपामध्ये तेल तापल्यावर अद्रक लसूण मिरचीचे वाटण टाकायचे. वरून त्यावर घरचा मसाला, हळद, मीठ, मिरची पावडर, गरम मसाला परतल्यावर त्यावर माशाच्या तुकड्या सोडायच्या.
तुला कसं पाहिजे?
नंतर त्यामध्ये चिंचेचे पाणी ॲड करून झाकण देऊन एक उकळी आणायची. आमच्याकडे ह्या माशाला चरबा बोलतात, काही ठिकाणी याला काळा मासाही बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. गावच्या पद्धतीने माशाचे कालवण तयार आहे. नंतर माशाच्या तुकड्यांना मीठ, हळद, मसाला, गरम मसाला, घरचा मसाला, लिंबू आणि थोडंसं तेल लावून मॅरिनेट करून ठेवायचं. माशाच्या तुकड्या तळण्यासाठी अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर याचं वाटण तयार करायचं. पॅन तापल्यावर त्यामध्ये तेल घालून आपण तयार केलेलं वाटण टाकायचं, वरून कढीपत्ता टाकायचा आणि नंतर माशाच्या तुकड्या सोडायच्या. तळलेला मासा तयार आहे. आता दुसरा बॅच तळायला घेऊ. ह्यामध्ये सेम प्रोसेस वापरले, फक्त अद्रक लसूण मिरचीची पेस्ट अगोदर माशाला लावून ठेवलेली. ह्या पद्धतीने पण करून बघा, खूप टेस्टी बनतं. तळलेली मच्छी रेडी आहे.
मी घेतो, तू मग तुला काय करायचं?
आता आपण बनवूया ज्वारी बाजरीची भाकरी. मच्छीच्या जोडीला ज्वारी बाजरीची भाकरी खूप छान लागते. तुम्हीही एकदा ट्राय करून बघा.
वाट बघते असं.
गटारी स्पेशल बेत रेडी आहे. चला तर मग या जेवायला. जेवण खूप मस्त झालेलं, तुम्हीही एकदा ट्राय करून बघा.
मसालेवालीच कर.
Please like, share and subscribe. Thanks for watching.
आता तुझं ताट वाढ.